दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे.
2024 आणि त्यामध्ये आमच्याकडून तरी पण आमच्याकडून काम करून घेत आहे.
जब्बार भाई हे करतील, यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. यानंतर आपल्या संघटनेची संपूर्ण राज्याची जबाबदारी ज्यांनी स्वीकारली आहे असे आपल्या राज्याचे राज्याध्यक्ष माननीय शिवाजीराव कोलते पाटील यांचा सत्कार संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय कारभारी निगोडे पाटील यांना विनंती करतो, त्यांनी अध्यक्ष साहेबांचा सत्कार करायचा आहे. यानंतर राज्याचे राज्योपाध्यक्ष सन्माननीय अरुणजी बोडके पाटील राज्योपाध्यक्ष यांचा सत्कार शामराव भागे पाटील हे करतील. त्यांना मी विनंती करतो की बोडके पाटील यांचा सत्कार या ठिकाणी आपण करायचा आहे.
सन्मान्य कमलाकर मांगले पाटील यांचा सत्कार करण्यासाठी माझं नाव लिहिलेलं आहे. तर मी विनंती करतो नामदेव पाटलांना की आपण कृपया सत्कार करून घ्यायचा आहे. कमलाकर मांगले पाटील, संस्थापक सदस्य सचिव आपल्या संघटनेचे सन्मान्य कमलाकर मांगले पाटील यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. यानंतर सन्मान्य कमलाकर मांगले पाटील, संघटनेचे संस्थापक सदस्य सचिव. यानंतर आपल्या संघटनेचे सन्मान्य राज्योपाध्यक्ष जब्बारभाई पठाण यांचा सत्कार या ठिकाणी कल्याणराव आगळे पाटील, कल्याणराव आगळे पाटील आले नाही का? अण्णा भाऊ साठे पाटील, साठे पाटील यांना विनंती आहे की आपण कृपया जब्बारभाई यांचा सत्कार करायचा आहे. सन्मान्य जब्बारभाई. यानंतर महादेव भालेराव पाटील, राज्य सचिव यांचा सत्कार या ठिकाणी गोरखनाथ टेमकर पाटील यांना विनंती आहे की त्यांनी महादेव भालेराव पाटील यांचा सत्कार करायचा आहे. गोरखनाथ टेमकर पाटील घेतलं घेतलं. हा, टेमकर पाटलांना विनंती आहे. त्यानंतर नवनाथ धुमाळ पाटील यांचा सत्कार जनार्दन उबाळे पाटील हे करतील. मी जनार्दन उबाळे यांना विनंती करतो की कृपया आपण नवनाथ धुमाळ पाटील यांचा सत्कार करायचा आहे. हो हो, चला चला चला. यानंतर संतोष पवार यांचा सत्कार रामहरी पाटेकर हे करतील. रामहरी पाटेकर यांना विनंती आहे, कृपया आपण सत्कार करण्यासाठी वर यायचं आहे. संतोष पवार, चला. यानंतर ज्ञानेश्वर काटकर यांचा सत्कार या ठिकाणी विजय खिलारे हे करतील. मी ज्ञानेश्वर काटकर यांचा सत्कार करण्यासाठी विजय खिलारे यांना या ठिकाणी मंचावर आमंत्रित करतो. हा, ज्ञानोबा काटकर यांचा सत्कार या ठिकाणी विजय खिलारे हे करीत आहेत. यानंतर विश्वनाथ पाटील, विश्वनाथ पाटील यांचा सत्कार या ठिकाणी गोविंद मगर हे करतील. त्यांना विनंती करतो की त्यांनी विश्वनाथ पाटील यांचा सत्कार करायचा आहे. गोविंद मगर, चला. असं का?
यानंतर राजेंद्र भामद्रे यांचा सत्कार या ठिकाणी राजूभाऊ विश्वनाथ पाटील, चला ना, विश्वनाथ पाटील यांचा सत्कार या ठिकाणी गोविंद मगर हे करतील. राज्याचे खजिनदार म्हणजे मुख्य खजिनदार म्हणता येईल. यानंतर या ठिकाणी राजेंद्र भामद्रे यांचा सत्कार या ठिकाणी पोपट शिंदे करत आहे. यानंतर श्यामराव राठोड, अमरावती विभाग उपाध्यक्ष राजूभाऊ अहेर यांना विनंती आहे, कृपया आपण सत्कारासाठी वर यायचं आहे. श्यामराव राठोड यांचा सत्कार या ठिकाणी राजूभाऊ अहेर हे करतील. यानंतर वासुदेव सोनवणे, अमरावती विभाग सचिव यांचा सत्कार या ठिकाणी जगताप पाटील करतील. सुनील जगताप यांना विनंती आहे, कृपया आपण मंचाकडे यायचं आहे. वासुदेव सोनवणे यांचा सत्कार या ठिकाणी सुनील जगताप हे करतील. यानंतर संजय महाले, जिल्हा वाशिम जिल्हा अध्यक्ष यांचा सत्कार पवार पाटील, तालुका अध्यक्ष फुलंब्री यांना विनंती आहे, कृपया आपण मंचावर यायचं आहे आणि संजय महाले यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर संजय महाले यांचा सत्कार या ठिकाणी पवार पाटील हे करतील. यानंतर गजानन महाले, गजानन महाले वाशी जिल्हा संघटक यांचा सत्कार या ठिकाणी संतोष बोधने यांना विनंती आहे, कृपया आपण मंचावर यायचं आहे. संतोष बोधने. यानंतर दीपक चौधरी, जिल्हाध्यक्ष जळगाव यांचा सत्कार या ठिकाणी नंदू बेडवाले करतील. नंदू बेडवाले यांना विनंती आहे, कृपया आपण सत्कारासाठी, मान्यवरांच्या सत्कारासाठी या ठिकाणी वर यायचं आहे. यानंतर अशोकराव जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर यांचा सत्कार अशोकराव थेटे पाटील यांचा सत्कार या ठिकाणी अशोकराव थेटे पाटील, जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर. रंजना गजभिये, नागपूर जिल्हा यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो. रक्षणा गजभिये यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो उज्ज्वलाताई चौधरी, कृपया आपण वर यायचं आहे. जिल्हा उपाध्यक्ष, आपण रक्षणा गजभिये यांचा सत्कार करायचा आहे.
यानंतर दीपमाला पाटील, धुळे, संस्थापक सदस्य धुळे.
योगेश पाटील, उपाध्यक्ष बुलढाणा.
जबरदस्त. चला, चला. यानंतर सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर आपापल्या गावाची जवळपास 25-30 वर्ष सेवा करणारे सेवानिवृत्त पोलीस पाटील या ठिकाणी आलेले आहे, तर त्यांचा सुद्धा सत्कार करणं हे क्रमप्राप्त आहे. तर मी
वेळ आहे थोडं. मोल नहीं, मुस्कुराहटों का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्ते का कोई तोल नहीं होता. लोग तो मिल जाते हैं यूं हर मोड़ पर, हर कोई आपके जैसे पोलीस पाटीलों के जैसे दिलदार नहीं होता, दिलदार नहीं होता.
यानंतर जिल्ह्यातील जे सेवानिवृत्त पोलीस पाटील आहे त्यांचा सत्कार आपण ठेवलेला आहे. तर बाबासाहेब बहिरट डमाळा यांना विनंती आहे की कृपया आपण साहेबांच्या हस्ते आपला सेवानिवृत्तीचा सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. SP साहेबांना विनंती करतो की कृपया जे सेवानिवृत्त पोलीस पाटील मंडळी आहे, चला, बाबासाहेब डमाळे पाटील, बाबासाहेब बहिरट पाटील यांना विनंती आहे कृपया आपण साहेब 20-20 25-25 वर्ष या पोलीस पाटलांनी माजी सैनिक आहेत ते. यानंतर भगवानराव कागदे लाकेगाव यांनाही विनंती आहे कृपया आपण सत्कारासाठी वर यायचं आहे. चला चला. यानंतर काशीनाथ भावले यांनाही विनंती आहे कृपया आपण मंचावर साहेबांच्या हस्ते सत्कार स्वीकारण्यासाठी यायचं आहे. यानंतर दिगंबर गाडे पाटील यांनाही विनंती आहे, कृपया आपण वर यायचं आहे. यानंतर आप्पासाहेब जाधव बोरवाडी यांनाही विनंती आहे, आपण कृपया वर यायचं आहे. मच्छिंद्र वाकळे यांनाही विनंती आहे, आपण कृपया वर यायचं आहे. भगवानराव जंजाळ, भगवानराव जंजाळ यांनाही विनंती आहे. नारायण निकम यांनाही विनंती आहे, आपण कृपया वर यायचं आहे. सरबुद्दीन पटेल यांनाही विनंती आहे, आपण कृपया वर यायचं आहे. गोकुळ थोरात, हरिभाऊ घुमरे, रामभाऊ घुगे, भीमराव निर्बळ या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी साहेबांच्या हस्ते सत्कार स्वीकारायचा आहे. आपल्या गावामध्ये 20-20, 25-25, 30-30 वर्ष अविरतपणे सेवा देणारे आपले वडीलधारी मंडळी यांचा सत्कार या ठिकाणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्मान्य राठोड साहेब यांच्या हस्ते होत आहे, ज्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये खूप चांगली सेवा आपल्या गावामध्ये दिलेली आहे आणि ते खऱ्या अर्थानं आमच्यासाठी मार्गदर्शक आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही काम करत आहोत. विनंती आहे त्यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. चला, सर्व सन्मान्य सेवानिवृत्त पोलीस पाटील यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपणही स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर आपल्या राज्याचे राज्याध्यक्ष सन्मान्य सर्व सेवानिवृत्त पोलीस पाटील मंडळी यांना विनंती आहे की आपण आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचं आहे व सर्व मान्यवरांना सुद्धा विनंती आहे की कृपया आपण आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे.
सेवानिवृत्त पोलीस पाटील मंडळींचा सत्कार सोहळा पार पडलेला आहे. यानंतर मान्यवरांना विनंती आहे की आपण कृपया स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर राज्य अध्यक्ष सन्मान्य शिवाजीराव कोलते पाटील यांचा सत्कार या ठिकाणी ॲक्सिस बँकेचे जे क्लस्टर हेड आहे उमेश बोर्दिया यांना विनंती आहे. पाटील यांचा ॲक्सिस बँकेचे तर्फे.
जो इंसान पानी से नहाता है वो सिर्फ लिबास बदलता है और जो इंसान पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है, इतिहास बदलता है. सर, थोडंसं पोलीस पाटलांनी मला माहिती करून दिलेला आहे. ॲक्सिस बँकेतच आमचे हे तुमच्या ऑफिस मार्फत ते नोट करून घ्या आणि तेवढं इकडे CMP प्रणाली होईल, इकडे CMP प्रणाली होईल.
या.
सेवानिवृत्त झालेले काही पोलीस पाटील, सेवानिवृत्त झालेले काही पोलीस पाटील यांचा सन्मान कार्यक्रम उपस्थित केला आहे. त्या ठिकाणी उपस्थित असलेले संघटनेचे राज्याध्यक्ष श्री अरुण पाटील बोडके, उपाध्यक्ष श्री कमलाकर मांगले पाटील, संस्थापक सदस्य श्री ज्ञानेश्वर पाटील भालेराव, सचिव श्री विश्वनाथ पाटील, दीपमालाताई पाटील, श्री राजेंद्र ह्या संख्येने उपस्थित असलेले सर्व पोलीस पाटील, पत्रकार.